या आधी पण Nagpur ला रामझुल्यावर खूप भीषण अपघात झाला होता, ज्यात दोन मुलं जागीच मरण पावले होते. त्या अपघाताबद्दल आजही त्या मृत मुलांचे आईवडील न्यायासाठी भीक मागतात आहेत, ते लाचारी लाचार झालेले आहेत, पण त्यासाठी कोणताही नेता किंवा राजनेता समोर आलेला नाही.
मला या संदर्भाने मला या संदर्भाने काहीही माहीत नाही, पण आपण म्हणताय तर मी नक्की माहिती घेईन, काय झालंय ते बघेन आणि निश्चितपणे मला जे जे शक्य आहे ते सुद्धा मी करेन.
तर या अपघाताबद्दल काय म्हणणं आहे? अ, मॅडम, हल्ली जो अ, अपघात घडला आहे रामदास पेठला, ज्यात बावनकुळेंचं नाव येतं आहे, संकेत बावनकुळेचं, हा खूप गाजलेला आहे आणि यावर आताच अ, काही वेळपूर्वी अ, लाहोरी रेस्टॉरंटच्या मालकानं संजय राऊतांवर गुन्हा दाखल केला आहे, कारण त्यांनी अ, बीफ खाल्लेला याचा आरोप लावलेला आणि त्याचं खंडन करत त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. यावर काय म्हणणं आहे तुमचं?
काय आहे माहिती आहे का, सत्ताधारी पक्षाची मदत करण्यासाठी जेव्हा जेव्हा या सगळ्या शक्ती सक्रिय होतात त्यावेळेला फडणवीस साहेब मोठ्या तत्परतेने ते गुन्हे दाखल करून घेतात. त्यामुळे मला याच्यात काही फार आश्चर्य वाटत नाहीये. पण फडणवीस साहेबांनाही आमचा हौसला काय आहे ते चांगलंच माहिती आहे. फडणवीस साहेबांना हे चांगलं माहिती आहे की तुमच्या अशा कुठल्याही गुन्ह्यांना, तुमच्या या कारवायांना आम्ही अजिबात भीक घालत नाही. फडणवीस साहेब हे सगळं किती लाजीरवाणं एका गृहमंत्र्यासाठी की जो गृहमंत्री आरोपींना वाचवण्यासाठी गुन्ह्याच्या विरोधात जे आवाज उठवतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करतो आणि अशा पद्धतीने पपेट्स उभे केले जातात. हॉटेल मालक just a puppet, nothing more than. आणि असे पपेट्स उभे करून फडणवीस साहेब आपण आपली इमेज अजून जास्त खराब करून घेताय. ऐका आमचं, फार आम्ही आपल्याला नम्रतेने सांगतोय की राज्याच्या कारकिर्दीत इतका वर्स्ट गृहमंत्री कधीही कुणी अनुभवला नव्हता. गेल्या दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष आपण गृहमंत्री आहात आणि आपण साडेसात वर्ष गृहमंत्री असताना या राज्यामध्ये चक्क प्रत्येक वेळेला न्याय मिळवण्यासाठी आणि छोट्या छोट्या एफ आय आर करण्यासाठी आम्हाला आंदोलनं करावी लागली. बदलापूरमध्ये चिमुरडीसाठी न्याय मागायला गेल्यानंतर वामन म्हात्रेसारख्या माणसावर एक गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्हाला सात तास उन्हात तटकळत बसावं लागलं फडणवीस साहेब. पण त्याच आपल्या गृहमंत्रालयाकडून इतक्या तत्परतेनं गुन्हा दाखल व्हावा हे आपल्या बायस असण्याचं फार मोठं प्रमाण आहे. परंतु आम्ही आपल्यावर अजिबात आगपाखड करणार नाही, कारण असं करून आपण आमची मदत करताय. आपण गृहमंत्री नाही आहात तर आपण एका पक्षाचे गुन्हे लपवणारे, एका पक्षातल्या गुन्हेगारांना अभय देणारे, फक्त आणि फक्त गुन्हेगारी प्रवृत्ती जोपासणारे भाजपाचे नेते आहात हे अशा कृतीतनं स्पष्टपणे दाखवताय, एवढंच आम्ही म्हणू.
एक शेवटचा प्रश्न, हा अपघात संकेत बावनकुळे यांच्या हातून घडला आहे, त्यामुळं तुम्ही आपण Nagpur गाठलाय, पण या व्यतिरिक्त जर संकेत बावनकुळे नसते आणि कोणता दुसरा व्यक्ती जर असता तर आपलं अ, Nagpur गाठणं झालं असतं का?
ताई, मी Nagpur ला कशी आले असते मला सांगा. मी मागच्या वेळेला एका भंडाऱ्याच्या प्रकरणामध्ये आले होते. भंडाऱ्यामध्ये एका मायमाऊलीवरती गँगरेप झालेला होता. ती मायमाऊली कोण होती बरं? ती कुठल्याही पॉलिटिकलशी संबंधित नव्हती किंवा आरोपी पण कुठला हाय ग्लॅमरस सेलिब्रिटी किंवा कोणी हाय प्रोफाईल व्यक्ती नव्हती. एका रस्त्यावर अक्षरशः भीक मागून खाणारी एक बाई, तिला रस्त्यावरचा एक ट्रक ड्रायव्हर आणि त्याचे साथीदार प्रताडित करतात. या प्रकरणात सुद्धा मी तीन दिवस याच Nagpur मध्ये तळ ठोकून होते. त्यामुळे माझ्यामध्ये म्हणजे मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटेल की भाजपच्या आक्रस्ताळ्या बायकांमध्ये आणि माझ्यामध्ये थोडा तरी फरक करा. फरक आहे तो. आम्ही इंटलेक्च्युअल विचार करणारे आहोत. आणि मी सकाळी याच्यावर बोलले की विकास ठाकरे आणि त्याच्यानंतर काय ते अर्जुन हावरेंचं वडील काँग्रेसशी संबंधित वगैरे म्हटले, तेव्हाही मी हाच स्टँड घेतला की तो माझ्या पक्षाचा जरी असता तरी माझा स्टँड हाच राहिला असता. कारण beyond the party politics, beyond the caste and religion माझी बांधिलकी ही तत्वांशी जास्त आहे आणि म्हणून मी ती भांडते.
अ, एक शेवटचा प्रश्न, Nagpur च्या रामदासपेठला दोन दिवसापूर्वी एक अपघात झाला होता ड्रिंक अँड ड्राईव्हचा, त्यात संकेत बावनकुळे यांचं नाव पुढे आलं होतं आणि त्याच विषयाबद्दल आपण आज उबाठा पक्षाच्या नेता सुषमा अंधारे यांच्याशी काही प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरे जाणून घेतली. कॅमेरा पर्सन प्रवीण सूर्यवंशी सोबत मी अमृता, maharashtra T V twenty four करिता. नमस्कार.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने पंचवीस पंधरा बारा अडतीस ह्या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील दोन वर्षात चाळीस हजार किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा सदतीस कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.